महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. ह्याच प्रेरणेतून Biome Technologiesचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर यांनी एक अभिनव संकल्पना राबवली, कृषी रसायने साक्षरता अभियान. या जगामध्ये तुम्ही कुठलंही काम करत असाल तरी तुम्ही साक्षर असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच या साक्षरता चळवळीच्या माध्यमातून डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सर हे शेतकरी हा शेती तंत्रज्ञानाच्या बाबतीत साक्षर व्हावा म्हणून ऑनलाईन कृषी रसायने साक्षरता अभियान भरवतात. या अभियानात राज्यभरातून शेकडो शेतकरी, कृषी केंद्र चालक, संचालक, शेतीविषयक काम करणारे सर्वच लोक सहभाग घेतात. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना कामाच्या व्यापामुळे या अभियानात सहभाग घेता येत नाही, म्हणून खास शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव Biome टीम हे ट्रेनिंग ऑनलाईन घेत आहे. यामध्ये जे शेतकरी प्रशिक्षण घेत आहेत त्यांना पिकांवरील रोगनिदान आणि उपाय, त्यानंतर कृषी निविष्ठांची ओळख, बांधावर घरगुती पद्धतीने खतं कशी तयार करायची, रेसिड्यू फ्री आणि प्रमाणित शेतीचे मार्गदर्शन, याशिवाय जैविक खतं, बुरशीनाशके वापरासंबंधीचे तंत्रज्ञान अशा अनेक गोष्टींवर मार्गदर्शन केले जाते. आत्तापर्यंत देशातील हजारो शेतकऱ्यांनी या अभियानात भाग घेऊन कमीत कमी खर्चात भरघोस उत्पन्न घेतले आहे. तुम्ही देखील या कार्यशाळेत सहभाग घेण्यासाठी दिलेल्या बटनवर क्लिक करा.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत Biome म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.